रायगड जिल्ह्यातील महाडच्या सावित्री पूल दुर्घटनेनंतर राज्यातील अनेक धोकादायक आणि जीर्ण पुलांचा प्रश्न ऐरणीवर आला होता. त्यानंतर राज्य सरकारने तात्काळ एक योग्य अशी भूमिका घेत राज्यातील सर्व पुलांचं स्ट्रक्चर ऑडिट केलं होतं. रायगड जिल्ह्यातल्या सुधागड तालुक्यातील पुलांचं देखील स्ट्रक्चर ऑडिट करून त्या ठिकाणी निधी उपलब्ध करून दे देण्याची भूमिका घेतली होती आणि त्या धोकादायक पुलांची सुस्थितीत आणण्यासाठी देखील प्रयत्न सुरू होते. मात्र आजही सुधागड तालुक्यातील असे अनेक पूल आहेत की ज्यामध्ये आजही तेथील स्थानिक नागरिक असतील, ग्रामस्थ असतील, आदिवासी बांधव आणि विद्यार्थी, रुग्ण यांचे प्रचंड हाल होताना दिसत आहेत. पिंपळोली नागाव हे सैनिकांचं गाव म्हणून विशेषतः ओळखलं जाणारं या गावातील नागरिकांचा कसा जीवघेणा प्रवास या धोकादायक पुलावरून होतोय हे आपण नागरिकांकडूनच जाणून घेणार आहोत. दादा, काय नाव तुमचं? मॅक्स महाराष्ट्रावर काय भूमिका मांडाल? एकूणच कधीपासून हा तुमचा हा संघर्ष सुरू आहे? एकूणच नाव काय आपलं?
माझं नाव दिनेश बुरुमकर, मी या ग्रा या गावातलाच एक नागरिक आहे आणि गेले अनेक वर्षापासून आपण पाहिलं असेल तर हा पिंपळोली नागाव पूल हा दुरावस्थेत आहे. याचा पाठपुरावा सातत्याने आम्ही त्या ठिकाणी शासनाकडे करत आलेलो आहोत, परंतु जसा पाहिजे प्रतिसाद त्या पद्धतीत त्या ठिकाणी प्रतिसाद मिळत नाही. आमच्या या गावातली किंवा या विभागातली जी मुलं या शाळेमध्ये येतात त्यांचीसुद्धा गैरसोय इतकी होती की चार चार तास ते प पुलाच्या पलीकडे त्या ठिकाणी थांबून राहतात. त्याचबरोबर आपण पाहिला तर बराचसं रेश रेशनिंगचं दुकान या ठिकाणी पिंपळोलीमध्ये असल्याकारणाने बऱ्याच ज्या माता भगिनी या ठिकाणी मा माझ्या ग्रामपंचायतीतल्या हद्दीतल्या येतात, परंतु त्यांनासुद्धा दोन दोन तीन तीन तास रेशनिंग घेतल्यानंतर या ठिकाणी थांबावं लागतो आणि अत्यंत वाईट अवस्था, अत्यंत जीवघेणा प्रवास या पुलावरनं त्या ठिकाणी करावा लागतो. आमचं दुर्दैव म्हणावं लागेल की आम्ही वेळोवेळी शासनाकडे, प्रशासनाकडे आम्ही पाठपुरावा करतोय, पण जसं पाहिजे तसं आम्हाला त्या ठिकाणी यश त्या ठिकाणी येताना दिसत नाही. स्थानिक पातळीवरच्या प्रशासनाचा विशेष करून आम्ही या ठिकाणी पिंपळोली ग्रामस्थांच्या वतीने निषेध करतो आणि तो याकरता करतो की वेळोवेळी आमचे प्रकाशदादा पालांडे असेल त्यांच्या माध्यमातून सुद्धा आम्ही त्या ठिकाणी प्रयत्न केले प्रशासनाकडे, पण जो यश आम्हाला त्या ठिकाणी पाहिजे त्या ठिकाणी महसूल विभागाने सुद्धा त्याची तेवढी दखल घेतलेली दिसत नाही. लवकरात लवकर काहीतरी प्रशासनाने उपाययोजना करावी आणि आम्हाला असा एक सुखद दिलासा द्यावा एवढीच या निमित्त.
सैनिकांचं गाव म्हणून ओळख आहे, तरी देखील प्रशासनाची उदासीनता दिसते, सरकारची उदासीनता दिसते. काय आरोप आहे?
आज तसं पाहायला गेलं तर माझ्या गावातल्या लोकांना सैनिक म्हणून बोलताना आम्हाला जेवढा अभिमान वाटतो तेवढा असा वाईट वाटतोय, कारण प्रशासन त्यांची खरोखर दखल घेतोय का? आज प्रत्येक घरामध्ये सैनिक या गावातला असताना सुद्धा त्यांची दखल ज्या पद्धतीने घेतली पाहिजे त्या पद्धतीने शासन त्यांना दखलपात्र समजतोय का, हा देखील आमच्या पुढे एक मोठा प्रश्न त्या निमित्ताने उपस्थित आहे.
एकूणच बघतोय की विद्यार्थ्यांचे मोठ्या प्रमाणावर हाल होतात, शैक्षणिक नुकसान होतं. जर अतिवृष्टी असेल, रेड अलर्ट असेल तर ह्या पुलावरून जाणं देखील अशक्य असतं आणि दहा फूट साधारणतः पाणी वर आल्यामुळं तुमचा प्रवास जो आहे तो शाळेचा तो थांबतो. काय सांगशील, काय नाव तुझं?
प्रसाद अविनाश बुरुमकर. मी नांदगाव येथे शाळेत जातो. आम्ही शाळा सहा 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 वाजता सुटल्यानंतर येतो तेव्हा पाणी लय असतो पाच एक फूट. जेव्हा आम्हाला गावातली लोकं बघतात तेव्हा आम्ही तिकडेच असतो. गावातली लोकांनी बघितल्यानंतर आम्हाला आणायला येतात. दोन दोन तीन तीन ता तास आम्हाला थांबावं लागतं इथे. आमची एवढीच नम्र विनंती आहे की आम्हाला पूल बनवून पूल बनवून द्यावा.
एकूणच आपण बघतोय की कशा पद्धतीचे विद्यार्थ्यांचे देखील शैक्षणिक नुकसान होते. भाऊ, काय नाव तुझं?
माझं नाव शौर्य सुभाष बुरुमकर. मी नांदगाव इथे शिकतो. मा मी आता नव दहावीत आहे. सकाळी लवकर शाळेत जाताना देखील इथं पाणी असतो. सकाळी चार चार पाच पाच तास जा जायला लागतो. शा शाळेचे खाडे होतात. परत आ शाळा शाळेत गेल्यावर येताना पण इथं पाणी असतो. खूप वरनं पाणी जातो.
दादा, शेतकरी आपल्यासोबत आहेत. दादा, काय शेतीचं नुकसान होतं या सगळ्या प्रक्रियेत?
सर, आम धोंडू गोविंद पालांडे, पिंपळोली.
नाव काय तुमचं?
सर, अशी परिस्थिती आमची आहे, अशी मरणाची द दुरावस्था होते आमची. सकाळी शान शनिवारची शाळा असते, शनिवारच्या शाळेमध्ये मुलांना इथून क पाठवायचा तोही पण असं वाटतं का काय पोरं आपली परत येतील की नाही, अशी अवस्था होते सर. तर त्याची आमची शेती शेतीची नुकसान होते. पाण्याखाली शेती सात सात आठ आठ दिवस असते, तिकडे जायला पण मिळत नाही आणि त्याची दखल घेऊन आमची मा मागणी पुरी करावी.
काही तरुण आहेत आणि त्यांना काय समस्यांना सामोरे जावं लागते. दादा, काय तुझ्या मनामध्ये रोष आहे? पूल होत नाही, कित्येक वर्ष तू बघतोस, खडतर पुलाची अवस्था आहे. काय नाव?
आज सुबोध पालांडे, ग्रामस्थ पिंपळोली. आजची परिस्थिती पाहता आम्ही आज एवढी पालीमध्ये सर्व मंडळी आहोत. तर विषय असा आहे की महिला वर्ग आमच्यावर खूप रागात आहे की एवढी मंडळी असताना आपल्या पुलाचा नवीन पूल हा होत नाही आहे. एवढी वर्ष आम्ही पाठपुरावा करतो आहे, पण प्रशासन हा कुठल्याही प्रकारे दखल घेत नाही. आम्ही आता ह्या पावसाळ्यामध्ये जेव्हा पूल नादूर म्हणजे हे झाला, निघाला त्याचं ना ख वाहून गेला, त्या त्यावेळेस आम्ही त्याचा पाठपुरावा केला. त्यानंतर आम्ही तलाट्यांना तात तात्काळ लगेच आम्ही त्यांना व्हॉट्सअपला फोटो पाठवले, पण त्यानंतर तहसीलदारांना आम्ही निवेदन दिले, पण त्याचा कुठे पुढे काही झालं नाही.
शासनाकडं सातत्यानं पत्रव्यवहार करतायत, पुलाच्या संदर्भातल्या समस्या आणि तक्रारी त्या मांडतायत, पण तसा काही त्याचा सदुपयोग किंवा सकारात्मक प्रतिसाद येत नाही. ज्येष्ठ आहात आपण, अनेक वर्ष या पुलावरून जाता येत आहे, काय सांगाल एकूणच परिस्थिती काय आहे? क कोण तुम्हाला असं सहकार्य करत नाही, काय वाटतंय?
पुलावरून पुलावरून येण्यासाठी जर नदी नदी पुलाच्या जरी पलीकडे आलो, पुलावरून क्रॉस करताना सुद्धा तो स्लॅब कधी कोसळल त्याचा काही भरोसा नाही. कारण हे स्टील इतकं म्हणजे पा पाण्याने धुपून गेलेलं आहे वरचं सगळं कॉन्क्रीट वगैरे, स्टील सगळं उघडं पडलेलं आहे. आणि मग हे कसं काय म्हणजे जे जे मजूर जातील किंवा कोणी ग्रामस्थ येतील जातील, रेशनवाले येतील, शाळेतली मुलं येतील, त्यांची जीवनाची म्हणजे शाश्वती शाश्वती असं धरू शकत नाही कोणी की बाबा आमची मुलं बाहेर गेलेत किंवा आमचे म मजूर बाहेर गेलेत ते परत संध्याकाळी घरी येतील न येतील. तर हे ही आमची मागणी हीच आहे की जे ग्रामस्थ जे प्रयत्न करतायत त्याला शासनाने प्रतिसाद देऊन हे लवकरात लवकर काम हाती घ्यावं, हीच आमची शासनाला नम्र विनंती आहे.
दादा, काय नाव तुमचं? काय सगळी परिस्थिती आहे? पूल खालून पूर्णपणे उखडलेला आहे, सळया निघालेल्या आहेत, जीर्ण झालेला आहे पूल. काय सांगाल, काय नाव?
माझं नाव किशोर बुरुमकर. मॅक्स महाराष्ट्राच्या माध्यमातून मी महाराष्ट्र सरकारला अशी विनंती करत आहे की आपण कुठलीही एक दुर्घटना घडून जाण्यानंतर भेट देण्यापेक्षा आमच्या ह्या ग्रामस्थांची कळकळीची विनंती आहे की तुम्ही त त्वरितच मुख्यमंत्री आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री आपण या सर्व ग्रामस्थांचे हाल अपेष्टा ज्या होतात ह्या ब्रिजच्या मार्फत ते तुम्ही दूर करा. तो नवीन पुलाची आम्ही मागणी करत आहोत.
नवीन पूल या ठिकाणी झाला पाहिजे असं म्हणतायत. दादा, काय नाव तुमचं?
माझं नाव उमेश मामुनकर, मी या गावचा ग्रामस्थ आहे. आमच्या पुलाची अवस्था ही दर आता गेली सात आठ वर्ष झाली पुलाची हीच अवस्था आहे आमच्या. पाणी पूर ओसरल्यानंतर आम्ही ग्रामस्थ लोकवर्गणीतून स्वखर्चाने आम्ही ते खड्डे बुजवतो. आज गेली सात आठ वर्ष आत का आता जर तुम्ही पाहाल तर आम्ही तो तोच आमचं काम चालू आहे. तुमच्या पाठीमागे कॅमेऱ्याच्या पाठी आम्ही खडी वालू वगैरे आणून ठेवली आहे. आता आम्ही तो काम चालू करणार आहोत परत. म्हणजे आज गेली सात आठ वर्ष आम्ही तेच करतो. पुरामध्ये ते सर्व वाहू स्लॅब वाहून जातो आहे. आम्ही ते खड्डे बुजवतो, कारण आमचा संपूर्ण व्यवहार ब्रिज पुलावरून होत असतो. आमचे रोजीरोटी सर्व तालुक्याच्या ठिकाणी आहे. गाव ग्रामस्थ गावात आता आमचा व्यवहार सर्व तालुक्याला असल्यामुळे आम्हाला पुलाची जरी सरकारने लक्ष नाही, आम्हाला ते डागडुगी करावीच लागते. आमच्या रहदारीसाठी आम्हाला त्याची र डागडुगी दरवर्षी करावीच लागते. आता आमचा तोच काम चालू आहे. आम्ही ग्रामस्थ तरुण वर्ग सर्व लोकवर्गातून दरवर्षी ते खड्डे आणि ते डा डागडुगी करत असतो. आमची एकच मागणी आहे की लवकरात लवकर त्या पुलाचं काम सरकारने करावं आणि आमच्याकडे लक्ष द्यावं जरा.
हजारो नागरिक जे आहेत त्या नागरिकांपुढं एक मोठी समस्या आहे की पुलाचं जे आहे वास्तव आपण या ठिकाणी बघतोय, सळया निघतोय, सगळ्या गोष्टी होत आहेत. दादा, काय नाव तुमचं? काय सांगाल, काय परिस्थिती आहे?
माझं नाव निलेश निळकंठ पलांडे, मी या गावचा रहिवासी आहे आणि मी या गावात गेली पाच वर्ष राहून आणि बाजूच्या एम I D सीमध्ये कामाला भरपूर तरुण जातात. आज नदीवरून दोन दोन दिवस पुलावरून पाणी जात जात असतं, पण श तरुण घरी बसून कंपनीत जाऊ शकत नाही आहेत. तर त्यामुळे आमची गव्हर्मेंट सर्वंट नाही आहेत की आम्हाला पाच दिवसानंतर आम्हाला भरून पगार मिळणार आहे. त्यामुळे आमचं घर कसं चालणार? शासनाला आमची एवढीच विनंती आहे की या पुलाचं लवकरात लवकर जेवढं काम होईल तेवढं करून द्या, नाहीतर मग आम्हाला शेवटी शेवटचा पर्याय आहे की आम्हाला उपोषणाला आमच्या लहान मुलाबालांना घेऊन उपोषणाला बसावं लागेल. जर तुमचं जीव जाऊन जर हे पूल होणार असेल तर आमची आम्ही लहान मुलंसुद्धा गमवायला तयार आहोत.
जीव जाण्याची सरकार प्रतीक्षा करतंय का? अनेक दुर्घटना घडल्यानंतर सरकार त्यानंतर पाच पाच लाख रुपये वगैरे देतो, अशी सगळी प्रक्रिया आपण बघतोय. माजी सरपंच आपल्यासोबत जोडलेले आहेत. दादा, काय परिस्थिती आहे एकूणच? किती वर्षापासून हा संघर्ष तुमचा चालू आहे? नाव काय?
आम्ही प्रकाश केशव पालांडे, आम्ही जवळजवळ सात आठ वर्ष, सात ते आठ वर्ष झाले या पुलाच्या संदर्भात अनेक प्रकारचे निवेदन दिलेले आहेत.
काय पण कुणी त्याची हे घेतली नाही. तर आत्ता परवाच्याच ह्याच्यातही बघा, तहसीलदारांना मी किती वेळा विनंती केली, म्हटले येऊन बघून गेलो आम्ही, एवढंच, पुढं काही प्रोसेस केली नाही. कृपया तुम्ही सगळ्या म्हणजे प्रशासनाने एवढी माझी विनंती आहे की तुम्ही आमच्या ह्या गाव गाव असता गावातल्या ग्रामस्थांसाठी किंवा लहान मुलांसाठी शाळेचं किती प्रॉब्लेम होते, कुठं शाळेला दोन दोन चार चार दिवस लोक पोरं जात नाहीत काय, त्यामुळं तुम्ही प्रशासनाने एवढं हे करा की हा पूल तरी नवीन बांधून द्या आम्हाला, एवढीच आमची विनंती आहे. हो.
एकूणच आपण बघतोय की रायगड जिल्ह्यातील हा जो पूल आहे सुधागड तालुक्यातला अतिशय धोकादायक आणि जीर्ण अवस्थेत आहे, ज्यामुळं कधीही केव्हाही मोठी दुर्घटना घडू शकते आणि जीवितहानी या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर होण्याची भीती येथील ग्रामस्थ व्यक्त करतायत. सातत्यानं पत्रव्यवहार करतायत, मात्र प्रशासनाकडून कोणताही प्रतिसाद मिळत नाही. दुर्घटना घडल्यानंतर त्या ठिकाणी नुकसान भरपाई देण्यापेक्षा दुर्घटना घडूच नये याची खबरदारी उपाय म्हणून हा नवीन पूल या ठिकाणी बांधावा, यासाठी आवश्यक तो निधी उपलब्ध करून द्यावा अशी जोरदार मागणी येथील नागरिक करताना दिसत आहेत. मॅक्स महाराष्ट्रासाठी Dhammashil Sawant, रायगड, कोकण.